नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की कांदा चाळ योजना राबवण्यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. यांच्यासाठी आता नेमके अनुदान किती दिले जाणार आहे, यांच्यासाठी लाभार्थ्यांसाठी पात्रता काय असणार आहे, यांच्यासाठी काय काय कागदपत्र लागणार आहे, आपण संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. चला तर तुमच्या जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. कांदा हा एक नशिवंत शेतमाल. कांद्याचा जास्त काळ व टिकवून करण्यासाठी अनेक तर शेतकऱ्यांना कांदा चाळीची निर्मिती अतिशय गरजेची आहे. यांच्यासाठी एकात्मिक फलोत्पादनाच्या अंतर्गत शेतकऱ्यांना कांदा चाळीच्या योजनेचा लाभ दिला जातो. आयरेकच्या अंतर्गत राबवली जाणारी कांदा चाळ असेल तर इतर काही योजनांच्या अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या कांदा चाळी असतील, या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून मागणी केल्या जात होत्या. परंतु कांदा चाळीला तीन हजार सातशे पन्नास रुपये प्रति टन इतका अत्यल्प अनुदान दिलं जात असल्यामुळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून या कांदा चाळीचं उभारणी करणं शक्य होत नव्हतं. त्यांच्यासाठी लागणारा शेतकऱ्यांचा जो खर्च होता तो खूप जास्त होता आणि परिणामी कांदा चाळीचा उभारणी होत नव्हती आणि कांदा चाळीचा शेतकऱ्यांना लाभ देखील मिळत नव्हता. या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून कांदा चाळीच्या अनुदानामध्ये वाढ करण्यासाठी मागणी केली जात आहे. दोन हजार तेवीस मध्येच मंजुरी देण्यात आलेली होती, परंतु यांचे अनुदान जे काही होते ते आणखीन लागू करण्यात आलेले नव्हते. पण आता अखेर दोन हजार पंचवीसच्या हंगामानुसार कांदा चाळीला हे वाढीव अनुदान दिले जाणार आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर आता नवीन योजनेनुसार या नवीन योजना मंजुरीनुसार पाच टनापासून म्हणजेच की हजार टनापर्यंत कांदा चाळी या शेतकरी, वैयक्तिक शेतकऱ्यांचे, महिला स्वयंसहायता बचत गट जे असतील ते किंवा एफ पी ओ असतील अशा सर्वांना या ठिकाणी उभा करता येणार आहे. यांच्यामध्ये पाच टनापासून पंचवीस टनापर्यंत शेतकऱ्यांना द दहा हजार रुपये प्रति टन या दराने अनुदानासाठी दिले जाणार आहे. अर्थात पाच टनाची कांदा चाळ उभारी करण्यासाठी कमीत कमी पन्नास हजार रुपये इतके अनुदान दिले जाणार आहे. पंचवीस टनाच्या कांदा चाळीसाठी हे अडीच लाख रुपयापर्यंत अनुदानासाठी श-, जाण्याची शक्यता आहे. पंचवीस पासून साधारणपणे पाचशे मेट्रिक टनापर्यंत शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये प्रति टन एवढा अनुदान दिले जाणार आहे. म्हणजेच की आता पाचशे ते हजार टनासाठी सहा हजार रुपये प्रति टन इतकं अनुदान दिलं जाणार आहे. यांच्यामध्ये जे काही घटक आहे याचा प्रकल्प खर्च असेल तीस लाखाच्या पुढे जात असेल, तर मात्र कांदा चाळीसाठी कर्ज उपलब्ध करून देणं गरजेचे असणार आहे. त्यांच्या कर्जाचा जी काही परतफेड असेल त्यांच्या माध्यमातून अनुदानाचा वर्गीकरण समायोजना केलं जाणार आहे. अशा प्रकारे कांदा अनुदानाचा नवीन बदल करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ घेणं असताना, या योजनेच्या अंतर्गत लाभ घेत असताना समजा एखादा शेतकऱ्याने अर्ज केला तर पात्र असेल तर यांच्यानंतर शेतकऱ्यांना व कॅपॅसिटीनुसार आता शेतकऱ्यांची पात्रता यांच्यामध्ये काय असणार आहे आपण मुळात समजून घेणार आहोत की शेतामध्ये कांद्याचं पीक असणे गरजेचं आहे. सर्वात प्रथम म्हणजेच की शेतकऱ्यांकडे स्वतःची जमीन असणं गरजेचे आहे. कांदा चाळ उभारण्यासाठी जमीन पाहिजे आणि शेतकऱ्यांना कांदा पिकवण्यासाठी जमीन पाहिजे. शेतकऱ्यांची जमीन ग्रिस्टकला लिंक केलेली असेल तर जमिनीवरती कांदा या पिकाची ई पीक पाहणी केली असणं गरजेचे आहे. पिकास त्या शेतांमध्ये कांदा हे पीक पिकवत असणं गरजेचे आहे. अशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना शेतांमध्ये असलेल्या ई पीक पाहणीनुसार नुसार शेतकरी कांदा पिकवतो आधारे पुढे टनाची कॅपॅसिटी कांदा चाळ दिली जाणार आहे. या शेतकऱ्यांची स्वतः जमीन असावी. शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये कांदा हे पीक असावं. त्यांची पीक पाहणी झालेली असावी. शेतकऱ्यांना कांदा चाळीचे उभारणी करण्यासाठी स्वतःच्या नावावरती जमीन देखील असणं गरजेचे आहे. अशा प्रकारची पात्रता आवश्यक लागणार आहे. त्या आखाड्यानुसार म्हणजेच की एस्टिमेट असणं, एस्टिमेटचे नमुने व आराखडे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. दहा टन असेल तर पंधरा टन असेल तर वीस टन असेल किंवा पंचवीस टन असेल, अशावरचे जे काही आराखडे असतील, नमुने असतील या ठिकाणी आपण बघणार आहोत की आराखडे जे आहेत ते पुन्हा सबमिट करावे लागणार आहे. प्रक्रिया जी आहे की कांदा चाळीसाठी अनुदानासाठी पात्र झाल्यानंतर आता यांच्यामध्ये अर्ज कसे केले जाणार आहे. अर्ज आपण यापूर्वी सुद्धा पाहिला होता की मनरेगेच्या अंतर्गत राबवली जाणारी योजना ही म्हणजे वेगळी ऑफलाईन पद्धतीने अर्ज घेतले जाणार आहे. धन्यवाद.